नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, युनिव्हर्सल फाउंडेशन मध्ये तुमचं स्वागत आहे. बघा मित्रांनो, आपण पोलीस भरतीसाठी जी स्पेशल बॅच चालू केलेली आहे ती अगदी मोफत आहे. त्याच्यात आपण प्राचीन भारताचा इतिहास हा पूर्ण कव्हर केलेला आहे मागच्या सहा लेक्चर्स मध्ये. आजपासून आपण पुढे जो मध्ययुगीन भारताचा पार्ट आहे तो आपण बघणार आहे. बघा, आपण ज्यावेळेस बघतो आपल्या लेक्चरचा पॅटर्न मी तुम्हाला सांगून देतो. आपण आपल्या लेक्चरमध्ये बघा सर्वात आधी टॉपिक घेतो, त्याच्यानंतर आलेले प्रश्न घेतो आणि त्याच्यानंतर कसे प्रश्न येऊ शकतात या पॅटर्नने आपण बघतो. तसेच हे लेक्चर पोलीस भरती, सरळ सेवा, तलाठी भरती, ग्राम भरती किंवा जेवढ्या पण सरळ सेवा भरती आहे, तसेच combine group B and C ला हा सिलेबस नाही, त्याच्यामुळे बाकीच्या एमपीएससी तसेच युपीएससी साठी पण हे लेक्चर महत्वाचे आहे. परंतु आपला मेन फोकस हा पोलीस भरतीवर आहे, तसेच बाकी सरळ सेवांवर आहे. तर चला, कोणताही वेळ न घालवता आपण आजचा टॉपिक बघू. आजचा टॉपिक आपला मध्ययुगीन भारताचा पहिलं लेक्चर राहणार आहे. आपण मध्ययुगीन भारतामध्ये कोणकोणते टॉपिक घेणार आहे मी तुम्हाला सांगून देतो. आपण दिल्ली सुलतानशाहीचा अभ्यास करणार आहे, बरोबर. त्याच्यानंतर आपण दुसरा टॉपिक मुघल जे होते मुघल साम्राज्याचा बघणार आहे, त्याच्यानंतर विजयनगर साम्राज्य बघणार आहे, नंतर बहामनी जेवढे किंगडम असतील एवढ्या सगळे आपण बघणार आहे की बहामनी मग कुतुबशाही आली, बरीदशाही आली, इमादशाही आली, आदिलशाही आली, निजामशाही आली, एवढ्या सगळ्यांचा आपण अभ्यास करणार आहे आणि त्याच्या कशा कशा प्रकारे आपल्याला प्रश्न येऊ शकतात आपण ते बघणार आहे. तर चला, आजचा पहिला आपण सुरुवात करू दिल्ली सुलतानशाही पासून. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, सुरुवात कशी झाली होती दिल्ली सुलतानशाहीची आपल्याला थोडंसं माहिती पाहिजे. त्याच्यासाठी मी तुम्हाला थोडीशी पार्श्वभूमी सांगते सांगतो. बघा, ज्यावेळेस आपण दिल्ली सुलतानशाहीचा अभ्यास करतो त्याच्या आधी आपल्याला हे माहिती पाहिजे की पृथ्वीराज चव्हाण, ठीक आहे, पृथ्वीराज चव्हाण दिल्ली ते राज्य करत होते, ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आपण. ठीक आहे. यांचा आणि मोहम्मद गौरीचं एक युद्ध झालं होतं. ठीक आहे, म्हणजे दोन तीन युद्ध झाले, पण यांचा आणि मोहम्मद गौरीचं सतत युद्ध चालत होतं, ही एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची, बरोबर. त्याच्या आधी आपल्याला हे माहिती आहे की एक आधी पण एक येऊन गेले होते, मोहम्मद गझनी होते ते. ठीक आहे, अफगाण प्रांतामधून आले होते आणि त्यांनी इथे युद्ध केलं होतं, ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्यांनी भारतावर खूप स्वारी केल्या होत्या, आपल्याला एक स्वारी लक्षात ठेवायची होती, सोमनाथ मंदिरावर केलेली. ठीक आहे, ही थोडीशी मी पार्श्वभूमी सांगतोय तुम्हाला. हे जे घडलं होतं मित्रांनो, हे एक हजार एकच्या आसपास घडलं होतं, बरोबर आहे. त्याच्यानंतर आता जे घडणार आहे ते अकराशे एक्क्याण्णव ते अकराशे चौ अकराशे चौऱ्याण्णवच्या मध्ये मी सांगतो तुम्हाला की पृथ्वीराज चव्हाण आणि मोहम्मद गौरीचं त्याच्यात तीन युद्ध झाले होते. जे पहिलं युद्ध झाले होते ते त्याला तराईचं पहिलं युद्ध म्हटलं जातं. ते तराईचं पहिलं युद्ध कोणामध्ये झालं होतं? तराईचे पहिले युद्ध तराईचे पहिले युद्ध, ठीक आहे, जे झालं होतं ते पृथ्वीराज चव्हाण आणि मोहम्मद गौरी मध्ये झालं होतं, लक्षात राहू द्या. मोहम्मद गौरी आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्यामध्ये झालं होतं. या युद्धामध्ये बऱ्यापैकी पृथ्वीराज चव्हाण यांनी मोहम्मद गौरीला हरवलं होतं, परंतु त्याला जीवनदान म्हणून सोडून दिलेलं होतं. आणि परत हाच मोहम्मद गौरी परत येतो, मोहम्मद गौरी, आणि तराईचे दुसरे युद्ध पृथ्वीराज चव्हाण यांच्यामध्ये होतं, पृथ्वीराज चव्हाण, ठीक आहे. तर या युद्धामध्ये जो जयचंद राठोड, जो पृथ्वीराज चव्हाणचा सासरा असतो, हा मोहम्मद गौरीकडून असतो आणि तो पृथ्वीराज चव्हाणांना हरवण्यासाठी मदत करतो. ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. याच्यामध्ये ज्यावेळेस दुसऱ्या युद्धात, तराईच्या दुसऱ्या युद्धामध्ये, इथं मी तुम्हाला लिहून देतो परत, तराईचे दुसरे युद्ध, तराईचे दुसरे युद्ध, ठीक आहे, पहिलं होतं, ठीक आहे, अकराशे एक्क्याण्णव, हे होतं अकरा अकराशे ब्याण्णवचं, ठीक आहे. एवढे दोन युद्ध लक्षात ठेवायचे की तराईचे पहिलं जे युद्ध झालं होतं ते पृथ्वीराज चव्हाण आणि मोहम्मद गौरीमध्ये झालं होतं. या युद्धामध्ये अक्षरशः मोहम्मद गौरी पळून गेलेला होता असं सांगण्यात सुद्धा आलेलं आहे खूप ठिकाणी. तर मोहम्मद गौरीला सोडून दिलेलं होतं पृथ्वीराज चव्हाण यांनी, परंतु तो नंतर जयचंद राठोडच्या मदतीने, जयचंद राठोड पण लक्षात राहू द्या, जयचंद राठोड, जयचंद राठोडच्या मदतीने पृथ्वीराज चव्हाणासोबत युद्ध करतो मोहम्मद गौरी आणि त्या युद्धामध्ये पृथ्वीराज चव्हाणांचा पृथ्वीराज चव्हाणांना हरवून आणि तो काय करतो, पृथ्वीराज चव्हाणांचं जे साम्राज्य असतं ते मोहम्मद गौरीच्या साम्राज्यामध्ये विलीन करून घेतो. ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर मग तराईचे तिसरे युद्ध होतं मित्रांनो, परत तराईचे तिसरे युद्ध, ठीक आहे, हे होतं अकराशे चौऱ्याण्णव मध्ये आणि हे शेवटचं युद्ध असतं, लक्षात राहू द्या, बरोबर. इथं जो दुसऱ्या युद्धामध्ये जयचंद राठोड ज्यावेळेस मोहम्मद गौरीला मदत करतो त्यावेळेस त्याने असं सांगितलेलं असतं की ज्यावेळेस तू पृथ्वीराज चव्हाणांना हरवशील त्याच्यानंतर जो प्रदेश राहील तो प्रदेश मला दे, म्हणजे जयचंद राठोडला दे असं म्हणतो. परंतु तसं काही मोहम्मद गौरी करत नाही. तो काय करतो की याची मदत घेऊन घेतो पृथ्वीराज चव्हाणला हरवण्यासाठी. त्याच्यानंतर काय करतो, तराईचं तिसरं युद्ध जयचंद राठोड विरुद्धच करतो, म्हणजे जयचंद राठोड विरुद्ध मोहम्मद गौरी. एवढी सगळी आपल्याला गोष्ट लक्षात ठेवायची. तराईचं पहिलं युद्ध, तराईचं दुसरं युद्ध आणि तराईचे तिसरं युद्ध. जो तराई भाग होता त्या भागात हे युद्ध लढले गेले, त्याच्यामुळे त्याला तराईचं पहिलं युद्ध, तराईचं दुसरं युद्ध आणि तराईचे तिसरं युद्ध असं म्हटलं जातं. ही गोष्ट लक्षात ठेवायची. तराईचं पहिलं युद्ध बघा कोणा कोणात झालं होतं, मोहम्मद गौरी आणि पृथ्वीराज चव्हाणांमध्ये झालं होतं, बरोबर. दुसरं जे युद्ध झालं होतं ते मोहम्मद गौरी आणि पृथ्वीराज चव्हाणांमध्ये झालं होतं परत. आणि तराईचं जे तिसरं युद्ध आहे ते झालं होतं जयचंद राठोड आणि मोहम्मद गौरीमध्ये. हा जयचंद राठोड जो होता तो पृथ्वीराज चव्हाणांचा सासरा होता, एवढी गोष्ट लक्षात ठेवायची होती आपल्याला. आणि याच्यानंतर जे हिंदू शासक होते ते दिल्लीच्या तख्तावर राहिले नव्हते, एवढी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्याच्यानंतर इथून पुढे आपल्या दिल्ली सुलतानशाहीची स्थापना होताना दिसते, म्हणजे ही त्याच्या आधीची पार्श्वभूमी आहे. याच्यातच मग ज्यावेळेस मोहम्मद गौरी परत जात असतो अफगाणिस्तानकडे दिल्ली जिंकून. त्यावेळेस काय होतं की मध्ये जाताना त्याला पंजाबच्या आसपास जे एरिया आहे तिथं त्याचा मृत्यू होतो आणि त्याचे ज्या चार सरदार असतात, मग चार सरदारांपैकी आपल्याला जो सरदार लक्षात ठेवायचा आहे त्याचं नाव आपण लक्षात ठेवू फक्त कुतुबुद्दीन ऐबक. कुतुबुद्दीन ऐबक चार सरदार असतात, त्याच्यापैकी आपल्याला फक्त कुतुबुद्दीन ऐबक म्हणजे आपल्याकडे जसे गव्हर्नर असतात त्या काळात पण गव्हर्नर असायचे, तर हा कुतुबुद्दीन ऐबक पण एका एरियाचा गव्हर्नर होता. मग जे चार गव्हर्नर होते कोणाचे, मोहम्मद गौरीचे, त्याच्यापैकी जो मेन होता हा कुतुबुद्दीन ऐबक होता आणि हाच पुढे तुमच्या दिल्ली सुलतानशाहीची स्थापना करतो. दिल्ली सुलतानशाही ही गोष्ट लक्षात ठेवायची, दिल्ली सुलतानशाही सुलतानशाही बरोबर. तर दिल्ली सुलतानशाहीची हा कुतुबुद्दीन ऐबक स्थापना करतो, ही एक आपण गोष्ट लक्षात ठेवू. हा जो असतो हा गव्हर्नर कोणाचा असतो, मोहम्मद गौरीचा. ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. किंवा गुलाम असतो तो, गुलाम लोकांनाच त्यावेळेस काय केलं जायचं, गव्हर्नर केलं जायचं, एवढी पण लक्षात ठेवायचं. आणि याच्या नावावरून, कारण हा गुलाम होता त्याच्यामुळेच जो पहिला आपण दिल्ली सुलतानशाहीमध्ये पहिलं शासन बघणार आहे किंवा पहिलं साम्राज्य बघणार आहे त्याला आपण गुलाम साम्राज्य असं पण म्हणणार आहे. ही एक गोष्ट लक्षात राहू देऊ आपण. तर चला आपण बघू, ही थोडीशी मी पार्श्वभूमी सांगितली तुम्हाला की कसं कुतुबुद्दीन किंवा दिल्ली सुलतानशाहीचं आधीची परिस्थिती काय होती दिल्लीमध्ये, बरोबर, की दिल्ली सुलतानशाहीची स्थापना होण्यामागची हे सर्व कारणे आहेत. तर आता आपण बघू फॉर्मली बघा बाराशे शहाण्णव मध्ये ज्यावेळेस आपण युद्ध बघत होतो अकराशे चौऱ्याण्णव पर्यंत बघत होतो, तर फॉर्मली तुमचं बाराशे सहा मध्ये, सॉरी इथं अकराशे तर काहीतरी चूक, बाराशे सहा बरोबर आहे, बाराशे सहा बरोबर, बाराशे सहा बाराशे सहा मध्ये फॉर्मली तुमचं कसं दिल्ली सुलतानशाहीची स्थापना होतो. त्यालाच गुलाम घराणं पण म्हटलं जायचं. मी जसं सांगितलं की ते गुलाम होते, त्यालाच मॅमलुक डिनास्टी पण म्हटलं जातं. जर प्रश्न आला तर लक्षात राहू दे, हे दोन तीन नावं आहे, बरोबर आहे. त्याची स्थापना कोण करतो बघा, कुतुबुद्दीन ऐबक करतो, जो कोणाचा गव्हर्नर होता किंवा कोणाचा गुलाम होता, मोहम्मद गौरीचा. ती एक गोष्ट लक्षात ठेवायची. त्याने कुतुब कुतुब मिनार जे दिल्लीमध्ये आहे त्यालाच आपण युनेस्को युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा दिलाय, बरोबर आहे, जागतिक वारसा स्थळांचा. ते बांधण्याची सुरुवात कोणी केली होती तर कुतुबुद्दीन ऐबकने केली होती, ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर जो शासक येतो तो आपल्याला इल्तुतमिश लक्षात ठेवायचा आहे. हा इल्तुतमिश जो गुलाम घराण्यातील सर्वात पॉवरफुल जो होता तो सुलतान होता, आपल्याला ती एक गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर बघा इल्तुतमिशची मुलगी रजिया सुलतान ही भारतातील पहिली महिला सत्ताधीश होती, ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. बघा दिल्ली सुलतानशाहीमध्ये सर्वात आधी आपण गुलाम घराणे बघतोय. गुलाम घराण्यात आपल्याला तीन शासकांचे नाव लक्षात ठेवायचंय. पहिले जे आहे ते कुतुबुद्दीन ऐबक, त्याने संस्था म्हणजे संस्थापक आहे याचे, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपल्याला इल्तुतमिश लक्षात ठेवायचं आहे. इल्तुतमिश बरोबर आहे, हा एक पॉवरफुल सुलतान होता या गुलाम घराण्यातील, बरोबर आहे. त्याची मुलगी जी होती ती रजिया सुलतान ही पहिली भारतातील महिला शासक होती. एवढ्या दोन तीन गोष्टी लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर काळ बघा बाराशे सहा तर बाराशे नव्वद म्हणजे ऑलमोस्ट नव्वद इयर किंवा नव्वद वर्षापर्यंत यांनी दिल्लीवर राज्य केलं होतं. ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर पुढे बघू आपण. बघा दुसऱ्या खिलजी घराणं होतं, ते एक लक्षात ठेवू. ज्यावेळेस गुलाम घराणं जातं त्याच्यानंतर खिलजी घराण्याचं येतं, तर खिलजी घराण्याचा संस्थापक आपल्याला लक्षात ठेवायचं आहे जलालुद्दीन खिलजी, बरोबर आहे. ज्यावेळेस तुम्ही पानिपत हा पिक्चर जर बघितला असेल तर तुम्हाला जलालुद्दीन खिलजी हे कॅरेक्टर दिसतं तिथं, बरोबर आहे. जलालुद्दीन खिलजी जो होता तो कोणाचा काका होता? अलाउद्दीन खिलजीचा, बरोबर आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची. बघा जलालुद्दीन खिलजीचा खून करून अलाउद्दीनने खिलजी घराण्यावर आपला दावा ठोकला होता, ही एक गोष्ट लक्षात ठेवावी. पण संस्थापक जो होतो तो जलालुद्दीन खिलजी होता, ही एक गोष्ट लक्षात ठेवू आपण. तर पहिला मुस्लिम राजा होता, ही एक गोष्ट आपण लक्षात ठेवू, जो की दक्षिणेकडे स्वारी केली होती. त्याचा एक आपल्याला माहित असेल की मलिक कपूर नावाचा एक जो सरदार होता, जो गुलाम होता, कोणाचा? अलाउद्दीन खिलजीचा. त्याने काय केलं होतं, देवगिरीकडे किंवा खाली कुतुब मिनार कुतुब कुतुबशाही जी होती तिथपर्यंत याने काय केलेलं होतं, तर लढाई सुरू केली होती. तर हा दक्षिणेकडे म्हणजे युद्ध करणारा पहिला राजा आपल्याला जर ओळखता येईल तर तो कोणता आहे? अलाउद्दीन खिलजी. ही गोष्ट आपण लक्षात ठेवू. त्याच्यानंतर बघा चित्तोडवर आक्रमण केलं होतं, त्याचाच आपल्याला माहिती आहे पद्मावत हा जो पिक्चर होता हा याच्याशी रिलेटेड आहे. राणा रतन सिंग, राणा रतन सिंग याच्या विरुद्ध त्यांनी युद्ध केलं होतं, चित्तोड जिंकलं होतं, लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर बघा त्याने दारूवर बंदी आणली होती, नंतर गुप्त आर्मी नेमले होते, नंतर जमिनीवर कर पण लावला होता, या गोष्टी लक्षात ठेवू आपण. त्याच्यानंतर त्याने पहिल्यांदा खडे सैन्य, आता हे खडे सैन्य म्हणजे काय असतं की आधी जे होतं तर ते टेम्पररी आर्मी राहायची, म्हणजे थोडे दिवस आर्मीत यायचं, त्याच्यानंतर तुम्ही जर शेती करत असताल तर तुम्ही शेती व्यवसाय करायला परत जायचं होतं, नंतर तुम्ही दुसरं काही काम करत असणार तर ते काम करायला तुम्ही परत जायचं. परंतु सर्वात पहिल्यांदा अलाउद्दीन खिलजीने खडे सैन्य म्हणजे परमनंट जे सोल्जर्स होते ते कोणाच्या काळात आले होते, तर आपल्याला लक्षात ठेवायचं की अलाउद्दीन खिलजीच्या काळात परमनंट सोल्जर्स आले होते, एवढी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर आपण पुढे बघू, अलाउद्दीनच्या दरबारात आमिर खुसरो नावाचा एक कवी होता, त्यालाच भारताचा पोपट असे म्हटलं जायचं. बघा तुती ई हिंद, असं तुम्हाला प्रश्न आहे की तुती ई हिंद कोणाला म्हटलं जायचं? तुती ई हिंद, तर लक्षात ठेवायचं आमिर खुसरोला म्हटलं जायचं तुती ई हिंद. तुती म्हणजे पोपट असतो, बरोबर आहे, ही एक आपल्याला गोष्ट लक्षात ठेवायची. तर तुती ई हिंद कोण होतं, तर त्याच आमिर खुसरोने सितारचा पण शोध लावला होता. एवढ्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. आपल्याला प्रश्न येईल की सितारचा शोध कोणी लावला होता? सितारचा शोध हा आमिर खुसरोने लावला होता, बरोबर. त्याच्यानंतर आमिर खुसरोला तुती हिंद म्हटलं जायचं किंवा भारताचा पोपट म्हटलं जायचं. एवढ्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. नंतर तो कोणाच्या काळात होता, तर तो तो अलाउद्दीन खिलजीच्या काळात होता. एवढी एक गोष्ट आपण लक्षात ठेवू. एवढ्या दोन तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आपल्याला खिलजी घराण्याबद्दल. त्याच्यानंतर पुढे बघू आपण पुढचं घराणं बघू, तुगलक घराणं. ज्यावेळेस खिलजी जातात त्याच्यानंतर कोण येतं? तुगलक घराणं येतं, बरोबर आहे. त्याचा जो संस्थापक होता तो गुआ गुआ गियासुद्दीन तुगलक होता.
आपण ते लक्षात ठेवू शकतो, बरोबर. तुगलक घराण्याचा संस्थापक कोण होता? तुगलक, गियासुद्दीन तुगलक होता. त्याचा कार्यकाळ बघा तेराशे वीस ते चौदाशे चौदा होता. एवढी गोष्ट लक्षात ठेवू. त्याच्यानंतर फिरोजशाह तुगलकने सर्वप्रथम हिंदू यात्राकर्त्यांवर जिझिया कर लावला होता. हा प्रश्न आपल्याला दोन तीन जिल्ह्यांच्या पोलीस भरतीमध्ये येऊन गेला की जिझिया कर सगळ्यात पहिल्यांदा कोणी लावला होता तर फिरोजशाह तुगलकने, बरोबर आहे. एवढ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. नंतर अजून एक नाव लक्षात ठेवायचं आपल्याला, मोहम्मद बिन तुगलक. मी सर्वात शेवटी ज्यावेळेस आपल्या सर्व साम्राज्य होऊन जातील किंवा सगळे घराणे होऊन जातील आपले दिल्ली सुलतानशाहीचं, मी तुम्हाला परत कम्पॅरेटिव्हली आपण एका चार्ट मध्ये लिहून घेऊ, जे की तुम्ही नोट डाऊन करून ते रिमेंबर करायचे, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा फिरोजशाहने फिरोजाबाद एक शहर बांधलं होतं आणि जे फिरोजशाह कोटला आहे सध्या दिल्लीचं जे स्टेडियम असेल क्रिकेटचं, ते आपल्याला माहिती पाहिजे की त्याचं नाव आधी फिरोजशाह कोटला होता, आता त्याचं नाव अरुण जेटली स्टेडियम करण्यात आलेलं आहे. हे पण आपण लक्षात ठेवू शकतो, करंट अफेअर मध्ये येऊ शकतो. तर जे फिरोजशाह कोटला हे होतं ते ते कोणाच्या काळात बांधलं गेलं तो फिरोजशाह तुगलकच्या काळात. एवढ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर आपण पुढचं महत्वाचं घराणं बघू, लोधी घराणं, बरोबर आहे. चौदाशे एकावन्न ते पंधराशे सव्वीस हा काळ होता. त्याची स्थापना बघा कोणी केली होती? बहलोल लोधीने केली होती, चौदाशे एकावन्न मध्ये केली होती. हे गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर ते भारतातील पहिले अफगाण होते ज्यांनी भारतावर राज्य केलं होतं, ते पण आपल्याला लक्षात ठेवायचं होतं. त्याच्यानंतर बघा सिकंदर लोधीने त्याची राजधानी दिल्लीहून आग्र्याला नेली होती, ही गोष्ट लक्षात ठेवायची आपण. याच्या आधी मोहम्मद बिन तुगलक जो तुगलक घराण्याचा होता याने आपली राजधानी दिल्लीवरून दौलताबादला नेली होती, ही गोष्ट लक्षात ठेवायची आपण, म्हणजे देवगिरीला नेली होती, बरोबर आहे. इथं बघा कोणी दिल्लीहून आग्र्याला नेली तर सिकंदर लोधीने. नंतर मोहम्मद बिन तुगलक, एमबीटी लक्षात ठेवायचंय. तुम्ही काय केलं होतं, याने दिल्लीहून दिल्लीहून आपली जी राजधानी ती कुठे नेली होती? देवगिरीला, बरोबर आहे. मग तुम्हाला प्रश्न येईल की जो कोणता असा दिल्लीचा शासक होता ज्याने दख्खनमध्ये आपली राजधानी नेली होती, तर तुम्ही उत्तर काय द्यायचं? मोहम्मद बिन तुगलक, जो तुगलक घराण्याचा होता, बरोबर आहे. एवढी सगळी गोष्ट करायची. त्याच्यानंतर आपण पुढे बघू. बघा पंधराशे सव्वीस साली पानिपत झालं होतं, यामध्ये बाबर आणि इब्राहिम लोधीचा लढाई झाली. या लढाईमध्ये इब्राहिम लोधीचा पराभव झाला आणि याच्यानंतर आपल्याला मुघल साम्राज्य उदयास आलेलं दिसतंय. बाबरने ज्याची संस्था केली होती, एवढ्या सगळ्या गोष्टी. आणि याच्यात बघा लोधी मारला गेला होता, मुघल सत्तेची स्थापना झालेली. एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या. आपण कम्पॅरेटिव्ह बघू, ठीक आहे. चला परत एक वेळेस चार घराणे लक्षात ठेवायचे आपल्याला. कोणकोणते? सर्वात आधी कोणतं आलं होतं? गुलाम घराणे, बरोबर आहे. त्याच्यानंतर खिलजी घराणे आलं होतं, त्याच्यानंतर तुगलक आले होते आणि शेवटी लोधी होते, बरोबर आहे. आता याच्यात कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या ते पण मी तुम्हाला सांगेल. याची स्थापना कोणी केली होती? कुतुबुद्दीन ऐबकने. मी थोडं शॉर्ट मध्ये लिहितो, बरोबर आहे. कुतुबुद्दीन ऐबकने कोणाची स्थापना केली होती? तुगलक घराणे, सॉरी गुलाम घराण्याची. हे गोष्ट लक्षात ठेवू आपण. नंतर खिलजीची कोणी केली होती? जलालुद्दीन, सॉरी एवढ्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत आपल्याला की खिलजी घराण्याची स्थापना कोणी होती? जलालुद्दीन खिलजी याने. त्याच्यानंतर तुगलक घराण्याची कोणी केली होती? गियासुद्दीन तुगलक, बरोबर आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर लोधी घराण्याची स्थापना कोणी केली होती? बहलोल लोधीने. आपल्याला हेच प्रश्न विचारले जातील की या घराण्याची स्थापना कोणी केली, त्यात आपल्याला फसवलं जाईल. बाकीच्या जे जे जेवढे घराणे घेतलेले त्याच्यातले जे पॉवरफुल सुलतान असतील त्यांचे नावं दिले जाईल आणि आपल्याला फसवलं जाईल. तर आपण ते पण बघून घेऊ की गुलाम घराण्यात कोण कोण होतं. इल्तुतमिश होता एक, बरोबर आहे. त्याच्यानंतर याची मुलगी कोण होती? रजिया सुलतान. रजिया सुलतान ती एक आपल्याला लक्षात ठेवायची, बरोबर आहे. रजिया सुलतान जी कोण होती? हिंदू राज्य किंवा पहिली महिला होती जी दिल्लीमध्ये सत्ता गाजवणारी कोणती महिला होती? तर रजिया सुलतान. ती कोणाची मुलगी होती? इल्तुतमिशची. असा पण प्रश्न येऊ शकतो, बरोबर आहे. आपल्याला हे तीन लोक गुलाम घराण्याशी लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर आपण जलालुद्दीन खिलजी बद्दल बघू. हा संस्थापक होता खिलजी घराण्याचा. त्याच्यानंतर याच्यानंतर आपल्याला अलाउद्दीन खिलजी माहिती पाहिजे. अलाउद्दीन खिलजी, बरोबर आहे. याने काय केलं होतं? दक्षिणेकडे स्वारी केली होती, बरोबर. याचा सेनापती कोण होता ते पण लक्षात ठेवायचं आपण. मलिक काफूर त्याचं नाव होतं. त्याच्यानंतर राणा रतन सिंग बद्दल याने लढाई केली होती, तिथे चित्तोडगड जिंकलं होतं, ही एक गोष्ट लक्षात ठेवू आपण, बरोबर आहे. त्याच्यानंतर देवगिरी पण याने जिंकलं होतं मित्रांनो, ही पण आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर आपण पुढे बघू आता तुगलक घराण्याचं. बघा, गियासुद्दीन तुगलक होता, नंतर मोहम्मद बिन तुगलक, तुगलक आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर अजून एक आपण बघितला फिरोज शाह तुगलक, फिरोज शाह तुगलक, बरोबर आहे. हे तीन लोक आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. मोहम्मद बिन तुगलक होता, याने काय केलं होतं? आपली राजधानी जी होती ती दिल्लीवरून कुठे ट्रान्सफर केली होती? देवगिरीला किंवा दौलताबादला. जर प्रश्न आला आपल्याला की दख्खनमध्ये कोणी केली तर मोहम्मद बिन तुगलक याने काय केलं होतं? फिरोज शाह शहर बांधलं होतं, बरोबर आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर याच्याबद्दल अजून एक गोष्ट महत्वाची होती, जे हिंदू धर्मीय होते त्यांच्यावर पहिल्यांदा कर लावायचं काम कोणी केलं होतं? फिरोज शाह तुगलकने. त्याला आपण जिजिया कर म्हणत होतो. ही एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर जे आता फिरोज शाह कोटला मैदान आहे हे बांधायचं काम यांनीच केलं होतं, हे गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची, बरोबर आहे. त्याच्यानंतर हे तीन लोक आपल्याला इथं लक्षात ठेवायचे. इथं बहलोल लोधी लक्षात ठेवायचं आणि शेवटचा लक्षात ठेवायचा आपल्याला. दुसरा पण एक लक्षात ठेवू शकतो आपण, सिकंदर लोधी आणि लास्ट वाला इब्राहिम लोधी, बरोबर आहे. म्हणजे बघा मित्रांनो किती शॉर्ट मध्ये मी लिहून दिलेलं आहे तुम्हाला, तुम्हाला एवढंच लक्षात ठेवायची गरज आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही काहीच लक्षात ठेवायचं नाही, कारण तुम्हाला एवढंच विचारलं जाणार आहे. अजून एक गोष्ट सांगून देईल मी तुम्हाला. आपण आमिर खुसरो आमिर खुसरो पाहिला होता, बरोबर आहे.
हा एक पाहिला होता. याच्याबद्दल जर प्रश्न आला तर ही एक गोष्ट आपण लक्षात ठेवू शकतो, बरोबर आहे. एवढ्याच गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. गुलाम घराणं आलं तर तीन सुलतान तुम्ही लक्षात ठेवायचे. कुतुबुद्दीन ऐबक ज्याने संस्था केली होती आणि कुतुब मिनार बांधायचं काम पण सुरुवात यांनी केली होती, बरोबर आहे. ते पूर्ण इल्तुतमिशने केलं होतं, पण सुरुवात कोणी केली होती तर कुतुबुद्दीन ऐबकने केलं होतं. ही एक गोष्ट आपण लक्षात ठेवू. त्याच्यानंतर बघा रजिया सुलतान जी होती पहिली महिला शासक होती, ही एक गोष्ट लक्षात ठेवू. खिलजी घराण्याबद्दल काय लक्षात ठेवू की संस्थापक कोण होते, जलालुद्दीन खिलजी होते. त्याच्यानंतर अलाउद्दीन खिलजी हा एक महत्वाचा सुलतान तिथला होता. त्याच्या काळात त्याने काय केलं होतं, दक्षिणेवर पहिल्यांदा स्वारी करणारा तो पहिला सुलतान होता. अमीर खुसरो एक त्याच्या याच्यात होता, त्याला तुती किंवा भारताचं पोपट आपण असं पण म्हणत होतो. ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, बरोबर आहे. आपल्याला फसवलं कुठं जाईल की खिलजी घराण्याची स्थापना कुठे केली, आपल्याला फक्त अलाउद्दीन खिलजी माहित राहणार आहे, आपण त्याला टिक करून देणार आणि पुढे जाणार. तर इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुमचा बघा जलालुद्दीन खिलजी एक लक्षात राहू द्या इथं, बरोबर. त्याच्यानंतर पुढे बघू आपण तुगलक घराणं, परत मी एक वेळेस रिकॉल करून देतो तुम्हाला. गियासुद्दीन तुगलक होता, याचं स्थापना केली होती. नंतर मुहम्मद बिन तुगलक आहे, ज्याने काय केलं होतं की आपली जी राजधानी होती ती दिल्लीवरून देवगिरीला आणली होती. त्याच्यानंतर फिरोज शाह तुगलक बद्दल मी तुम्हाला दोन तीन गोष्टी सांगितल्या, लोधी घराण्याबद्दल पण. त्याच्यानंतर मी प्रत्येकाचा कार्यकाळ तुम्हाला लिहून दिलेला आहे, बघून घेऊ आपण एक वेळेस तो पण परत. हा बघा बाराशे सात बाराशे नव्वद पर्यंत जे घराणं होतं ते कोणतं होतं, गुलाम घराणं होतं. आपण जी लक्षात ठेवू त्याचा की जर विचारलं तुम्हाला की कालानुक्रमानुसार दिल्ली सुलतानशाहीमध्ये कोणकोणते घराणे होते तर आपल्याला आलं पाहिजे, बरोबर आहे. त्याच्यानंतर असं लक्षात ठेवा खिलजी घराणं होतं ते लक्षात ठेवू आपण. त्याच्यानंतर बघा ती म्हणजे तुगलक घराणं होतं ते एक लक्षात ठेवू. नंतर सय्यद घराणं येतं, त्याच्यानंतर शेवटी लोधी घराणं येतं. असं काहीतरी लक्षात ठेवायचा प्रयत्न करू आपण, बरोबर आहे. तर आपण सय्यद घराण्याबद्दल माहिती घेतली नाही कारण ते एवढं इम्पॉर्टंट नाही, तुम्हाला विचारलं पण जाणार नाही, त्याच्यामुळे मी ते घेतलेलं नाही. आपण या चार घराण्यांबद्दल माहिती घेतलेली आहे, बरोबर आहे. तर त्यांचा कार्यकाळ परत एक वेळेस बघू. बाराशे सात बाराशे नव्वद पर्यंत गुलाम घराणं होतं. त्याच्यानंतर खिलजी घराणं बाराशे नव्वद ते तेराशे वीस पर्यंत होतं, ती एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. तुगलक घराणं बघा तेराशे वीस ते चौदाशे चौदा पर्यंत होतं, एक लक्षात ठेवू आपण. त्याच्यानंतर लोधी घराणं चौदाशे एक्कावन्न ते पंधराशे सव्वीस होते. आणि पंधराशे सव्वीस मध्येच आपली पानिपतची पहिली लढाई झालेली होती, जी आपल्याला शेवटी बघितलं होतं आपण, बरोबर. पानिपतची शेवटची लढाई कोणाकोणात झाली होती, बाबर होता इथं, लक्षात ठेवायचं आपल्याला. यानेच काय केलं होतं, मुघल साम्राज्याची स्थापना केलेली आहे, ही एक गोष्ट लक्षात ठेवू आपण, बरोबर आहे. तर बघा जनरल नॉलेज असं काही तर लक्षात ठेवू, जनरल नॉलेज ट्रिक्स, बरोबर आहे. जनरल याला जी फॉर जनरल म्हणा तुम्ही, जनरल नॉलेज ट्रिक्स असं लक्षात ठेवू शकता, बरोबर आहे. त्याच्यानंतर सॉल्विंग, सॉल्विंगचा एल याचा करून घ्या सय्यद आणि सॉल्विंगचा काय करा एल, म्हणजे जनरल नॉलेज ट्रिक्स सॉल्विंग, बरोबर आहे. मी तुम्हाला परत लिहून देतो ट्रिक बघा, जनरल नॉलेज ट्रिक्स सॉल्विंग, बरोबर आहे. तर ही ट्रिक तुम्ही लक्षात ठेवायची, जनरल नॉलेज ट्रिक सॉल्विंग, बरोबर आहे. याच्याने काय होणार आहे, तुम्हाला कालानुक्रम लक्षात राहणार आहे. सर्वात आधी गुलाम घराणं आलं, त्याच्यानंतर खिलजी घराणं आलं, त्याच्यानंतर तुगलक घराणं आलं, त्याच्यानंतर सय्यद घराणं आलं, शेवटी लोधी घराणं आलं. किती सोपं आहे बघा. ट्रिक्सने जर तुम्ही लक्षात ठेवायला गेला तर खूप सोपं असतं. तसे तुमचे काही ट्रिक्स ट्रिक्स असतील याच्याबद्दल तर तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा, पण परंतु मला ही खूप सोपी वाटते. बघा, जनरल नॉलेज ट्रिक सॉल्विंग किती सोपं आहे. जनरल नॉलेज ट्रिक सॉल्विंग दोन तीन वेळेस तुम्ही जरी म्हटले तरी तुमच्या लक्षात राहणार आहे. तुम्ही दोन तीन वेळेस स्वतः म्हणून बघा, तुम्हाला लक्षात राहील, बरोबर आहे. त्याच्यानंतर चला आपण आजचे प्रश्न बघू. तर चला आजचा पहिला प्रश्न आहे की मोहम्मद बिन तुगलक याला कोणत्या कारणासाठी हे कोणत्या कारणासाठी प्रसिद्ध होते? तर ही गोष्ट लक्षात ठेवू. बाजार नियंत्रण धोरण ऑप्शन ए, त्याच्यानंतर ऑप्शन बी दख्खन राजधानी हस्तांतरण आहे, त्याच्यानंतर सिंधू युद्ध आहे आणि नवरत्न दरबार आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत. बघा आज आपण लेक्चर घेतलेले, जर तुम्हाला लगेच आठवत असेल तर आपण लक्षात ठेवू. बघा मी आता एक सांगितलं होतं की तुम्हाला दख्खनकडे कोणी असा प्रश्न मी बनवला होता लेक्चर मध्ये की असा कोणता सुलतान होता ज्याने दिल्लीवरून आपली जी कॅपिटल होती ती दख्खनकडे केली होती, तो तो मोहम्मद बिन तुगलक. मी असा उलट प्रश्न बनवला होता, बरोबर आहे. तर आता प्रश्न वेगळा आहे की मोहम्मद बिन तुगलक याला कोणत्या कारणासाठी ओळखलं जाऊ शकतं. जर उलट जरी प्रश्न आला तरी आपल्या लक्षात राहिलं पाहिजे, बरोबर आहे. त्याच्यामुळे क्वेश्चन फिरला किंवा ऑप्शन वरून जरी प्रश्न बनवला किंवा प्रश्नावरून ऑप्शन बनवलं तर आपल्याला जमलं पाहिजे. त्याच्याकरता सांगितलं याचं उत्तर माहिती आहे, बाजार नियंत्रण धोरण कोणी आणलं होतं हे पण आपण लक्षात ठेवू, अलाउद्दीन खिलजीने, बरोबर आहे. मी तुम्हाला ज्यावेळेस खिलजी साम्राज्य शिकवत होतो त्यावेळेस सांगितलं होतं, बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढे बघू आपण दुसरा प्रश्न, याचं उत्तर तुम्हाला आलं असेल, सिंधू युद्ध आपण काही असं वाचलंच नाही, बरोबर आहे, किंवा मी पण सांगितलं नाही तुम्हाला. नवरत्न दरबार असं पण नाहीये, आपल्याला ह्या दोघं ऑप्शन मध्ये कन्फ्युज होऊ शकतो, परंतु मी आजच तुम्हाला सांगितलं की दख्खनकडे राजधानी हस्तांतरण. परत असा पण प्रश्न येऊ शकतो की दख्खनमध्ये <clears throat> कोणत्या ठिकाणी त्याने आपली कॅपिटल किंवा आपली राजधानी ट्रान्सफर केली, तर देवगिरी लक्षात ठेवायचे, देवगिरी, ठीक आहे. म्हणजे याला काय म्हणतात अनालिसिस करणं मित्रांनो, फक्त वाचून किंवा आपण उत्तर टिक करून पुढे नाही जायचंय, तर आपण त्याचं पूर्णतः अनालिसिस जर केलं तर तुम्हाला पुढच्या येणाऱ्या पेपरमध्ये याचा फायदा होतो. मग कोणता पण पेपर असू द्या, तो सरळ सेवेचा किंवा पोलीस भरतीचा, बरोबर. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघू आपण. बघा इब्न बटुटा हा प्रवासी कोणत्या सुलतानाच्या दरबारात आला होता? आपण हे बघितलेलं नाहीये, परंतु मी सांगून देतो, याचं मोहम्मद बिन तुगलक होतं, बरोबर आहे. उत्तर मी मुद्दाम घेतलं नाही, कारण सर्व जर त्याच्यात घ्यायला गेलं तर स्लाइड मोठे होऊन जातं आणि ते तुम्हाला समजणार नाही. त्याच्यापेक्षा जे जे मला इम्पॉर्टंट वाटलं मी ते प्रश्नांमध्ये पण घेऊन घेतलेलं आहे. जो टॉपिक मी लेक्चरच्या स्लाइड मध्ये कव्हर करत नाही त्याला मी क्वेश्चनच्या फॉर्मॅटमध्ये कव्हर करून घेण्याचा प्रयत्न करतो, बरोबर आहे. ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर मला सांगा इल्तुतमिश कोणत्या घराण्याचा होता, ते एक लक्षात ठेवू, चला गुलाम होता, बरोबर आहे. याला अनालिसिस करणं म्हणतात मित्रा मित्रांनो, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा मोहम्मद बिन तुगलक तुगलक घराण्याच्या इथंच लिहिलेलं आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर बलबन बद्दल आपण बघितलं नाही, तो पण गुलाम घराण्याचा होता. ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. अलाउद्दीन खिलजी तर दिलेलं आहे खिलजी घराण्याबद्दल, बरोबर आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघू आपण, कुतुब मिनार बांधण्यास सुरुवात कोणी केली होती? चला मला कमेंट मध्ये आन्सर द्यायचा आहे.
तीस सेकंदांमध्ये. चला शशांक, सुरभी, आन्सर करायचंय मला. कुतुब मिनार बांधण्यास सुरुवात कोणी केली होती? Option A Qutubuddin Aibak, B Iltutmish, C Balban आणि डी फिरोजशाह तुगलक आहे. चला प्रश्न मी परत सांगतो, कुतुब मिनार कुतुब मिनार बांधण्यास सुरुवात कोणी केली होती? तर बघा मी सांगतो आन्सर. चला कुतुबुद्दीन ऐबकने केले होते, आपण हे पण लक्षात ठेवतो. हे बघा कुतुब कुतुब नाव दिसतंय, बरोबर आहे, तिथून पण तुम्ही जाऊ शकता. मी त्यावेळेस सांगायचं तुम्हाला मुद्दाम सांगितलं नाही कारण मला माहित होतं पुढे प्रश्न आहे, बरोबर आहे. तर ते लक्षात ठेवायचं आहे की कुतुब मिनार बांधायची सुरुवात कोणी केली होती? कुतुबुद्दीन ऐबकने केली होती, हे लक्षात ठेवायचंय. त्याच्यानंतर बघा इल्तुतमिश आपण लक्षात ठेवू की इल्तुतमिश कोण होता? इल्तुतमिश पण गुलाम घराण्यातील एक राजा होता, बरोबर आहे. मी तीन लक्षात ठेवायला, बलबन पण फिरोजशाह तुगलक तुगलक घराण्यातील राजा होता. एवढी एक गोष्ट आपण लक्षात ठेवू. चला पुढचा प्रश्न बघू आपण. याचं उत्तर मित्रांनो कुतुबुद्दीन ऐबक आहे. कुतुब मिनार बांधण्यास सुरुवात कोणी केली? कुतुबुद्दीन ऐबकने. पुढे लक्ष देऊ आपण काय आहे, जिजिया कर पुन्हा सुरुवात करणारा सुलतान कोण होता? ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. आपण आजच बघितलं फिरोजशाह तुगलक होता. याचं काय काम होतं? याने दख्खनमध्ये आपली राजधानी शिफ्ट केली होती, बरोबर आहे. सिकंदर लोधी हा लोधी घराण्यातला होता, याचा काही इथलं हे नव्हता आणि बलबन हा गुलाम घराण्यातला होता. एवढ्या गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघू, बाजार नियंत्रणाचे धोरण कोणी केले होते? बघा हे जे ऑप्शन आहे हे ऑलरेडी एका प्रश्नामध्ये सेट होतं. ज्याप्रमाणे पेपर सेटर पेपर बनवतो त्याचप्रमाणे प्रश्न बनवण्याची पद्धत आहे, बरोबर आहे. बघा बाजार नियंत्रणाचे धोरण कोणी राबवले? अलाउद्दीन खिलजी, बलबन, इल्तुतमिश आणि सिकंदर लोधी. तर आपल्याला माहिती आहे ऑब्विस अलाउद्दीन खिलजी होतं. मी त्या पहिल्या प्रश्नामध्ये पण सांगितलं होतं तुम्हाला की बाजार नियंत्रण कोणी केलं होतं? अलाउद्दीन खिलजीने केलं होतं. आणि जे देवगिरीकडे जी आपली राजधानी होती ती शिफ्ट करायचं काम मोहम्मद बिन तुगलकने केलं होतं. एवढी सगळी गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर आजचा शेवटचा प्रश्न बघू आपण की लोधी घराण्याचा शेवटचा सुलतान कोण होता? बरोबर आहे. तर आपल्याला माहिती आहे कोण होता, सांगा बरं मला. याचा आन्सर तुम्ही मला कमेंट मध्ये द्यायचंय. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न घेऊ आपण, हा शेवटचा प्रश्न आहे आजचा. पानिपतची लढाई कोणत्या वर्षी झाली होती? बरोबर आहे. बघा चौदाशे सव्वीस आहे, चौदाशे पंधराशे सव्वीस, सोळाशे सव्वीस आणि शेवटचे सतराशे सव्वीस. तर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की पंधराशे सव्वीस मध्ये पानिपतची पहिली लढाई झाली होती. कोणामध्ये झाली होती? बाबर आणि कोण होतं ते पण लक्षात ठेवायचंय आपण, इब्राहिम लोधी, बरोबर आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायची. या याच प्रश्नावरून तुमच्या आधीच्या प्रश्नाचं उत्तर येईल. बघा इथं विचारलेलं आहे की काय, लोधी घराण्याचा शेवटचा सुलतान कोण होता? बेहलोल लोधीचा संस्थापक होता, बरोबर आहे. सिकंदर लोधी पण नव्हता, त्याच्यानंतर इब्राहिम लोधी होता, बरोबर. तर अशा लॉजिकने तुम्ही उत्तरापर्यंत जाऊ शकता, बरोबर आहे. आजच्यासाठी एवढंच एवढंच तुम्हाला दिल्ली सुलतानशाही बद्दल करण्याची गरज आहे पोलीस भरती किंवा इतर सरळ सेवांसाठी, बरोबर आहे. याच्यापेक्षा बाहेर काही करायची गरज नाहीये. जर तुम्हाला लेक्चर आवडत असतील, बरोबर आहे, त्याच्यानंतर तुम्हाला ठीक आहे, कमेंट मध्ये बरोबर. चला पुढे. तर लेक्चर आवडत असतील तर शेअर करा तुमच्या मित्रांना, बाकीचे जेवढे पण पोलीस भरती करणारे मित्र असतील किंवा सरळ सेवा करणारे मित्र असतील. त्याच्यानंतर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. रोज रात सायंकाळी सहा वाजता आपलं हिस्ट्रीचं लेक्चर चालू आहे. याच्या आधी मी पूर्ण प्राचीन भारताचा भारत कव्हर केलेला आहे, प्राचीन भारताचा इतिहास कव्हर केलेला आहे, बरोबर आहे. आता मध्ययुगीन भारताचा जो इतिहास आहे तो मी कव्हर करतोय. तर धन्यवाद.